नमस्कार, आज आपण लासूर परिसरामध्ये आलो आहोत. या ठिकाणी आपल्या कन्सल्टन्सीच्या अंडर या सदरील प्लॉटला आपण ट्रीटमेंट केली आहे. अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने या प्लॉटची डेव्हलपमेंट आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी आपण बघू शकतो फुटव्यांची संख्या अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला फुटवे दिसतात आणि त्यासोबतच एवढ्या जास्त पावसामध्ये सुद्धा या प्लॉटची जी वाढ आहे किंवा जी ग्रोथ आहे ती कुठं पण थांबलेली नाही आहे. आणि त्याचबरोबर आपलं जे ध्येय आहे की शेतकऱ्यांचा खर्च कमी झाला पाहिजे आणि त्याच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे, तर अतिशय कमी खर्चामध्ये या ठिकाणी आपण या <clears throat> प्लॉटला डेव्हलप केलं आहे. त्यासोबतच आमचं जे ध्येय आहे की पिकाला हवं जे योग्य जे गरजेचं आहे तेवढं उपलब्ध करून देणं आणि त्यामुळे पिकाची क्वालिटी जर आपण बघतो, सगळा जो प्लॉट आहे एक अतिशय हिरवा आहे आणि आजच्या घडीला एकदम चांगल्या क्वालिटीचा प्लॉट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण या शेतकरी बांधवांकडनं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, आपण जी आमची ट्रीटमेंट करतायत आणि आमची जी सेवा आहे की वेळोवेळी प्लॉटला येऊन भेटणं, जे हवं आहे ते देणं, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं बरं?
आम्ही समाधानी आहे आपल्या ट्रीटमेंटबद्दल.
बरं बरं बरं. म्हणजे <clears throat> आजच्या घडीला आपण जर बघितलं की इतका पाऊस असताना सुद्धा आणि एवढ्या मोठ्या पावसाच्या वातावरणामध्ये आज बहुतांशी प्लॉट आपल्याला बघतो की ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सडलेले आहेत किंवा कंदकूज, मरसड या प्रकारच्या यांनी समस्याग्रस्त आहेत. पण योग्य प्रकारच्या नियोजनामुळे आपण बघतो की ह्या सगळ्या प्लॉटची जर कंडिशन आपण एकदम सुपर क्वालिटीचा प्लॉट आहे. वाढ पण अतिशय खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप झाली आहे. पानाची रुंदी आपण बघू शकतो, ग्रीनरी आपण बघू शकतो. मग आपण या कंडिशनला अजूनसुद्धा या प्लॉटला कुठल्याही प्रकारचं वॉटर सोल्युबल खत दिलेलं नाही. अतिशय कमी खर्चामध्ये एकदम प्रॉपर ट्रीटमेंट या ठिकाणी आपण झालेली आहे. बघू शकता आपण फुटव्यांची संख्या. शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी मित्रांना अशा पद्धतीच्या या प्लॉटची जर ट्रीटमेंट करायची असेल तर आपण स्क्रीनवरील दिलेल्या नंबरवर आपण कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता आणि अशाच पद्धतीने अतिशय सुपर पद्धतीने अतिशय उत्कृष्टरीत्याने आपल्या प्लॉटचं नियोजन करू शकतात आणि आपल्या प्लॉटमध्ये योग्य हवा तो बदल करू शकतात. धन्यवाद.